नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर स्थानिक पातळीवर अनेक पक्ष युती आणि आघाडी करत आहेत. कोल्हापुरात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर आता दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता निर्माण केली जाते. उद्धव ठाकरेंसमोर शिवसेनेसोबत युती करण्याचा प्रस्तावही ठेवण्यात आलाय. भाजपाला शह देण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं उद्धव ठाकरेंना सांगण्यात आलंय. तसेच स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सिंधुदुर्गमधील कणकवली नगरपंचायत निवडणुकीत पक्षांनी शिंदेच्या शिवसेनेसोबत जावं असं प्रस्ताव उद्धव ठाकरेंसमोर ठेवला होता. स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव ठेवला, मात्र या प्रस्तावावर उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सिंधुदुर्गमधील कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी आणि म्हणून निवडणूक लढण्याचा प्रस्ताव स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर ठेवला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या समीकरणाची माहिती घेतल्यानंतरही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाजपाला शह देण्यासाठी कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आणि त्यासंबंधी स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची संपूर्ण माहिती उद्धव ठाकरे यांना देण्यात आली आहे. शिवाय ही शहर विकास आघाडी हा महत्त्वाचा आहे, यासंबंधी सुद्धा माहिती संदेश पारकर, वैभव नायक व इतर पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. मात्र याबाबत कुठलाही निर्णय न देता उद्धव ठाकरे यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे, असंही सूत्राची माहिती आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.